नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. यामध्ये 1857चा उठाव याच्यावर जे चार प्रश्न आले आहेत त्यातील एक प्रश्न आपण स्टार्ट केला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न बघितला आणि त्यासोबत स्वातंत्र्ययुद्ध मानणारे विचारवंत बघितले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिपायांचे बंड म्हणणारे विचारवंत ट्रिक्सच्या स्वरूपात पाठ केले आणि त्याच अनुषंगाने जी तिसरी माहिती दिलेली आहे की 1857च्या उठावावर प्रकाशित ग्रंथ, ठीक आहे, तर आपण ते पाठ करणार आहोत. तर बघा, आधी तर हे लक्षात घ्या, विनायक दामोदर सावरकर नंतर अशोक मेहता हे पॉझिटिव्ह स्टेटमेंट करणारे होते किंवा काय स्वातंत्र्य युद्ध म्हणणारे होते. हां, तर मग त्यांचे त्यावरून ते पण लक्षात ठेवा. बघा, Vinayak Damodar Savarkar, First War of Indian Independence हे त्यांच्या पुस्तकाचं नाव. मी इथे प्लस साईन लिहिले म्हणजे पॉझिटिव्ह. अशोक मेहता 1857 किंवा 1857 the great rebellion, ठीक आहे, हे पण काय म्हणणारे होते की स्वातंत्र्ययुद्ध म्हणणारे होते, ठीक आहे. त्यानंतर आपण आता बाकीचे पुस्तकं बघून घेऊ. हां, कोणाची काय पुस्तकं आहे किंवा ग्रंथ सलग बघू आता. विनायक दामोदर, बरं, इथे एक निगेटिव्ह स्टेटमेंट करणारे बघा RC Mujumdar. तर आपण यांचं नाव कुठे बघितलेलं की जिथे सिपाही म्युटिनी किंवा शिपायांचे बंड असं ज्यांनी म्हटलं होतं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर त्या पद्धतीने ह्या गोष्टी लक्षात ठेवत चला. आता आपण सलग ग्रंथ बघू. Vinayak Damodar Savarkar, First War of Indian Independence. Sir Syed Ahmad Khan, The Causes of Indian Revolt. S. N. Sen, 1857. फक्त 1857, फक्त एवढंच. 1857 कोण म्हटलं? S. N. Sen. R. C. Majumdar, The Sepoy Mutiny and Revolt of 1857. Ashok Mehta, 1857 The Great Rebellion. T. R. Holmes, History of the Indian Mutiny. नंतर Shashibhushan Chaudhary, Stories of the Indian Mutiny Rebellion 1857. Puranchandra Joshi, Rebellion 1857 आणि हरिप्रसाद चट्टोपाध्याय, सिपॉय mutiny 1857, A Social Study and Analysis. तर ह्या पद्धतीने हे सगळे ग्रंथ नीट लक्षात ठेवा. धन्यवाद.